नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. ठाणे शहर पोलिसांनी कौतुकास्पद कामगिरी करत चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना शिताफीने अटक केली आहे. गुन्हे शाखा 2 चे पोलीस पथक परिमंडळ 2 भिवंडीमध्ये गस्त घालीत असताना गुन्हे शाखेचे शशिकांत यादव यांना बातमी मिळाली की
ठाणे शहर चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना शिताफीने अटक. ठाणे शहरात विविध घटनांचे प्रमाण अधिक वाढल्याचे दिसून येत असताना रेकॉर्डवरील गुन्हेगार हे चोरी केलेल्या तांब्या मालाची विक्री करण्यासाठी क्विक बाईट हॉटेलच्या समोर कल्याणकडून भिवंडीकडे जाणाऱ्या रोडच्या कडेला एका टेम्पोसह उभे आहेत. सदर गोपनीय माहितीच्या आधारे संशयित आरोपी 1 लतीफ आरिफ खान वय 31 वर्ष राहणारे कंबोगी, जिल्हा विजयापूर, राज्य कर्नाटक असा असून आरोपी नंबर 2 संगप्पा नंदप्पा सिरकमोल वय 44 वर्ष राहणार चोरापूर, जिल्हा विजयापूर, राज्य कर्नाटक यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत त्यांनी त्यांचे साथीदार पाहिजे असलेले आरोपी अमन खान व इतर त्यांच्या मदतीने वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे केल्याची कबुली दिलेली आहे. सदर आरोपींना विश्वासात घेऊन अधिक तपास केला असता त्यांनी नारापोली पोलीस ठाणे हद्दीत 3 व पडघा पोलीस ठाणे हद्दीत 2 या ठिकाणी घरफोडी व चोरीचे गुन्हे केले असून सदर ठिकाणी गुन्हे नोंद असल्याचे निष्पन्न झाले. सदर आरोपीकडून 21,45,000 रुपये किमतीचे तांब्याचे पाईप हस्तगत करण्यात आले असून पुढील तपास गुन्हे शाखा घटक 2 भिवंडीचे अधिकारी करत आहेत. सदरची कामगिरी श्री अमरसिंग जाधव पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा ठाणे शहर, श्री शेखर बागडे सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा 1 ठाणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा घटक 2 भिवंडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जनार्दन सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री श्रीराज माळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक धनराज केदार, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र पाटील, सह पोलीस उपनिरीक्षक सुधाकर चौधरी, पोलीस हवालदार प्रकाश पाटील, पोलीस हवालदार शाबीर शेख, पोलीस शिपाई उमेश ठाकूर, पोलीस शिपाई अमोल इंगळे, पोलीस शिपाई विजय कुंभार, पोलीस शिपाई नितीन बेसाणे यांनी केलेली आहे. अशा प्रकारे आरोपींना अटक करून ठाणे शहर पोलीस टीमने इतरही गुन्ह्यांचा छडा लावला.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.